नमस्कार. विश्वरत्न जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त सुमनसुत फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धा 2025मध्ये मी कुमारी पल्लवी रविकांत गोरुले, गाव ओनी, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी, महात्मा बसवेश्वर यांना विनम्र अभिवादन करून माझी स्वरचित कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे गाव नाही माणसं बदलली. गाव नाही माणसं बदलली. गावातही आता प्रत्येक दाराला आतून लागली कडी. गावातही आता प्रत्येक दाराला आतून लागली कडी. शहरातली ही बिमारी आज गावातही पसरली. गावातही आता प्रत्येक दाराला आतून लागली कडी. शहरातली ही बिमारी आज गावातही पसरली. कुणाच्या हाती भगवा, कुणाच्या हाती कमळ, तर कुणाच्या हातात घड्याळ आहे. कुणाच्या हाती भगवा, कुणाच्या हाती कमळ, तर कुणाच्या हातात घड्याळ आहे. सत्तेसाठी घराघरात आज भाऊभावाशी फितूर आहे. कुणाच्या हाती भगवा, कुणाच्या हाती कमळ, तर कुणाच्या हातात घड्याळ आहे. सत्तेसाठी घराघरात आज भाऊभावाशी फितूर आहे. चौपदरीकरणाच्या धुंदीत त्यांनी मायेच्या पायवाटाही पुसून टाकल्या. चौपदरीकरणाच्या धुंदीत त्यांनी मायेच्या पायवाटाही पुसून टाकल्या. जीवनदायी जंगलांचं अस्तित्व मिटवून टोलेजंग इमारती उभारल्या. चौपदरीकरणाच्या धुंदीत त्यांनी मायेच्या पायवाटाही पुसून टाकल्या. जीवनदायी जंगलांचं अस्तित्व मिटवून टोलेजंग इमारती उभारल्या. गावच्या पारावरही होत नाहीत हल्ली मोकळ्या गप्पा, भरतात तिथे आता प्रचारांच्या सभा. गावच्या पारावरही होत नाहीत हल्ली मोकळ्या गप्पा, भरतात तिथे आता प्रचारांच्या सभा. आणि गावच्या जत्रा यात्रातही रंगतंय आता खुर्चीसाठी राजकारण. गावच्या जत्रा यात्रातही रंगतंय आता खुर्चीसाठी राजकारण. आणि हल्ली केवळ भाषणातच दिसतं त्यांचं समाजकारण. गावच्या जत्रा यात्रातही रंगतंय आता खुर्चीसाठी राजकारण. आणि हल्ली केवळ भाषणातच दिसतं त्यांचं समाजकारण. गावच्या धरणात नाही पाण्याचा थेंब, मात्र आश्वासनांचा येतो नित्य नवा पूर. गावच्या धरणात नाही पाण्याचा थेंब, मात्र आश्वासनांचा येतो नित्य नवा पूर. आणि विकासाचा झेंडा मिरवत हवेतही दरवळतोय कारखान्यांचा विषारी धूर. गावच्या धरणात नाही पाण्याचा थेंब, मात्र आश्वासनांचा येतो नित्य नवा पूर. आणि विकासाचा झेंडा मिरवत हवेत दरवळतोय कारखान्यांचा विषारी धूर.
नळपाणी योजनेच्या या काळात गावकरी विसरतोय चव विहिरीतल्या पाण्याची. नळपाणी योजनेच्या या काळात गावकरी विसरतोय चव विहिरीतल्या पाण्याची. आणि शेती असली जरी बापाची तरी आज मुलगा पुसतोय गाडी शहरातल्या साहेबाची. नळपाणी योजनेच्या या काळात गावकरी विसरतोय चव विहिरीतल्या पाण्याची. आणि शेती असली जरी बापाची तरी आज मुलगा पुसतोय गाडी शहरातल्या साहेबाची. मातीच्या भिंती पाडून त्यांनी कॉन्क्रीट सिमेंटची वस्ती उभारली. मातीच्या भिंती पाडून त्यांनी कॉन्क्रीट सिमेंटची वस्ती उभारली. मात्र स्लॅबच्या त्या घरांमध्ये दिसत नाही सारवलेल्या त्या अंगणातली आपुलकी. मातीच्या भिंती पाडून त्यांनी स्लॅबची घरं उभारली. मात्र त्या स्लॅबच्या घरांमध्ये दिसत नाही सारवलेल्या त्या अंगणातली आपुलकी. हरवली आहे माणसातली माणुसकी, मनही झाले दगडासारखी. हरवली आहे माणसातली माणुसकी, मनही झाले दगडासारखी. भेगाळलेल्या त्या मातीतूनही आता हाक येते, गाव नाही गावातली माणसं बदलली. भेगाळलेल्या त्या मातीतूनही आता हाक येते, गाव नाही गावातली माणसं बदलली. गाव नाही गावातली माणसं बदलली. धन्यवाद.